हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. रात्री अकरा वाजून छप्पन मिनिटानंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल मित्रांनो. तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. रात्री अकरा वाजून छप्पन मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून दहा मिनिटानंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. मध्यरात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटानंतर बवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून छप्पन मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, गुरु क्षमा करा चंद्र मकर राशीत असेल, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे श्रवण नक्षत्रे शोभन योगे विष्टी करणे पौर्णिमा शुभतीत वीर गोत्रात उत्पन्न वेकणाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यात विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक बावीस, तेवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. बारशे करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक तेवीस आणि अठ्ठावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक तेवीस आणि अठ्ठावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक तेवीस आणि अठ्ठावीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये उपनयन करण्यासाठी तसेच विवाह करण्यासाठी एकही मुहूर्त दिलेला नाही. चातुर्मासापर्यंत या दोन्ही विधीसाठी मुहूर्त आता मिळणार नाहीत, चातुर्मासानंतर मिळतील मित्रांनो. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक एकोणावीस आणि अठ्ठावीस. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक एकवीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, तेवीस आणि अठ्ठावीस. यात आपण महादेव विष्णूच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा यांच्या अवतारांच्या पा मूर्त्यांची पार प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत आपल्या घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल शिवलिंगाची स्थापना देवघरामध्ये तर यासाठी काही नियम आहेत, ते कडक नियम आपण पाहून घ्यावे, त्यानंतरच निर्णय काय तो ठरवावा मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठित झालेल्या मूर्तीवर आपल्याला दररोज अभिषेक घेणे संबंधित देवतांचा अत्यंत क्रम प्राप्त आहे मित्रांनो. जर असे झाले नाही, आपण अभिषेक घेणार नसाल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती खंडित मानून त्या विसर्जन कराव्या लागतात मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमन बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त निवडावा मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी नाही नसेलच तर मग मात्र आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीनं नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुहूर्त नसतो, त्यामुळे आपल्याला त्याची फलप्राप्ती होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी दोन वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही. दिनविशेष मित्रांनो, शिवलिंगावर रुद्राभिषेक घेऊन हिरव्या मुगाची शिवमूठ सर्व स्त्रियांनी व्हावी अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे मित्रांनो. कारण उद्याचा जो सोमवार आहे तो तिसरा सोमवार येत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तसेच मित्रांनो रक्षाबंधन देखील आहे. भाव बहिणीच्या शुद्ध आणि सात्विक प्रेमाचा हा सण आहे मित्रांनो. बहिणीने आपल्या भावाला राखी बांधून वर्षभराचे संरक्षण त्याच्याकडून मागून घ्यायचे किंवा दोघांनी एकमेकाचे संरक्षण करायचे, असा हा आपल्या हिंदू धर्मातील कार्यक्रम आहे मित्रांनो. तसेच नारळी पौर्णिमा देखील आहे, जे समुद्रकिनारी राहणारे जे काही बंधुभावंड आहेत त्यांचा हा नारळी पौर्णिमा सण आहे मित्रांनो. नारळ आपल्या समुद्रामध्ये अर्पण करून विधिवत समुद्राला शांत करण्याचा हा एक प्रयत्न असतो मित्रांनो. तर या नारळी पौर्णिमानिमित्त आणि रक्षाबंधनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तसेच सकाळी आठ दहा वाजून दहा मिनिटांपर्यंत अमृत योग आहे, हा योग चांगला आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. तसेच दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा भद्रा योग मित्रांनो अशुभ योग आहे, म्हणूनच दोन वाजेनंतर चांगला दिवस आहे मित्रांनो, तोपर्यंत नाही. हिरण्यकेशी उपाकर्म हा एक आहे मित्रांनो, पार्वती मातेचेच हे एक हिरण्यकेशी देवीचे रूप आहे, ज्याचे मंदिर फार किरकोळ आहेत मित्रांनो. तेव्हा आपल्याला जर हे कर्मकांड करायचे असेल तर आपल्या कुळदेवीलाच आपण आपली हिरण्यकेशी देवी मानून तिची यथासांग पूजा करावी मित्रांनो, अभिषेकयुक्त पूजा करावी, कारण या देवीचे मंदिर कोकणामध्ये आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला सर्वांनाच ते शक्य होणार नाही. म्हणून आपल्या देवघरातल्या कुळदेवीला हिरण्यकेशी देवी मानून आपण पूजा करावी मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी सात वाजून क्षमा करा साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपण महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, पण राखी बांधण्याचा कार्यक्रम आहे तो आपण यात करू शकता, कारण शिवलखी मुहूर्त यासाठी काढलेले आहेत, त्याच काळात आपण ती करावे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहून घ्यावा मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे वर्षभर, तसेच बुध ग्रह सध्या वक्री असून एक सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे. तेव्हा अशा वक्री गोचर ग्रहांचे फळ हे ज्या त्या जातकाला जसे जे ग्रह असतील शुभाशुभ त्याप्रमाणे मिळणार आहेत मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.